आणि त्यानंतर त्याचं स्मारक रायगड किल्ल्यावर शिवछत्रपतींच्या समाधीच्या बाजूला बांधलं गेलं, अशी कुठलीही एक शब्दाची नोंद सुद्धा प्राथमिक आणि दुय्यम संदर्भ साधनांमध्ये आपल्याकडे उपलब्ध नाही. या विषयाच्या सगळ्या ज्या कथा रचल्या गेलेल्या आहेत त्या सगळ्या कथा आणि दंतकथा आहेत आणि त्या बिनबुडाच्या आहेत, त्याला कुठलाही संदर्भ आपल्याकडं उपलब्ध नाही आहे.
संदर्भ तुम्ही नाही म्हणताय, पण याची निर्मिती कुठून झाली? अचानक हा वाघ्या कुत्रा साधारण कधीपासून आलेला आहे आणि त्याचं स्मारक त्या ठिकाणी कोणी केलेलं आहे?
हे जे स्मारक इथं तयार झाले ते 1936ला तयार झालं. शिवाजी महाराजांच्या समाधीचा इतिहासाकडं आपल्याला जावं लागतं. शिवाजी महाराजांचं निधन झाल्यानंतर शंभूराजांनी त्यांची समाधी जिथं त्यांचं दहन झालेलं होतं महादेवाच्या मंदिरासमोर त्या ठिकाणी बांधली. ती अष्टकोनी आकारातली होती. हे आपल्याला कशावरून समजतंय तर 10 मे 1818ला कर्नल प्रॉथर या इंग्रज अधिकाऱ्यानं पेशव्यांच्याकडून रायगड किल्ला जिंकून घेतला आणि त्यानंतर तो लगेचच किल्ल्यावर गेलेला होता. त्यानं त्यावेळेचे रायगड किल्ल्याचे जे अहवाल आहेत ते सगळे आपल्या वरिष्ठांना पाठवून ठेवलेले आहेत आणि ते आज उपलब्ध आहेत. ते सगळे आम्ही मिळवलेले सुद्धा आहेत आणि पब्लिक डोमेनमध्ये सुद्धा आहेत, archives.comला सुद्धा मिळू शकतात. तर त्याच्यामध्ये त्यानं पहिल्यांदा शिवाजी महाराजांच्या अष्टकोनी चौथरा असणाऱ्या समाधीचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यानं त्या समाधीची सगळी अवस्था दिली आणि त्याला त्यांनी ती समाधी व्यवस्थित सांभाळली नाही म्हणून दोष सुद्धा वारसांना दिलेला आहे. हा कर्नल प्रॉथरनं 1818चा उल्लेख. त्याच वेळेला त्याने एक नकाशा तयार करून घेतला जो नंतर कुलाबा गॅझेटमध्ये छापला गेला. त्याच्यामध्ये सुद्धा या कुत्र्याच्या स्मारकाचा, कुत्र्याचा कसलाही उल्लेख नाही आहे. त्यानंतर महात्मा फुले रायगडावर गेले याचे संदर्भ आपल्याकडे येतात. त्यांनी सगळे त्याचं तिथं काय इन्सिडन्स घडला हे सगळी माहिती दिली, पण त्यांनी सुद्धा या कुत्र्याच्या स्मारकाचा कुठेही एका शब्दानं उल्लेख केला नाही किंवा कथेचा दंतकथेचा उल्लेख केला नाही. त्याच्यानंतर जेम्स डगलस नावाचा इंग्रज अधिकारी गेला. त्या जेम्स डगलसनं बुक ऑफ बॉम्बे नावाचं पुस्तक लिहिलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यानं अनेक वर्णनं करून ठेवले आहेत. त्यामध्ये तोरण्याचं वर्णन केलं आहे, रायगड किल्ल्याचं, तो रायगडवर गेलेला होता, रायगडचं वर्णन त्यानं करून ठेवलं आहे. त्याच्यामध्ये त्यानं समाधीची अवस्था कशी आहे ते सांगितलेलं होतं. त्यानंतर मग खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराची मुवमेंट महात्मा फुलेंनी पहिल्यांदा सुरू केली. हिराबागेत पहिल्यांदा त्यांनी सभा घेतली होती आणि त्या सभेमधून सुरुवात झाली. त्यानंतर मग इंग्रज सरकारचं सुद्धा त्याच्याकडे लक्ष गेलं. त्याच वेळेला रिचर्ड टेम्पल नावाचा एक इंग्रज गव्हर्नर होता, तो रायगडावर गेलेला होता. त्यानं शिवाजी महाराजांच्या समाधीचं विस्तृत वर्णन करून ठेवलंय. म्हणजे इतके लहान सहान बारकावे तरी त्या अष्टकोनी समाधीचे टिपलेले आहेत.
आणि त्याने खूप चांगलं वर्णन शिवाजी महाराजांच्या समाधीचं ते करून ठेवलं. त्याच्या कुठं वर्णनामध्ये कुत्रा नाही. आर्थर क्रॉफर्ड नावाचा इंग्रज अधिकारी गेला होता त्याच्याबरोबर, त्यानं काही स्केचेस आणि वर्णन करून रायगडची ठेवलेली आहेत, त्याच्यामध्ये कुठेही उपलब्ध नाही आहे. कॅम्बेल नावाचा एक इंग्रज इंजिनियर रायगडावर गेला आणि त्यानं रायगडातले काही नकाशे तयार केले होते, समाधीचे शिवाजी महाराजांच्या नकाशे केले, अष्टकोनी समाधीचे, त्याच्यामध्ये कुठं कसला उल्लेख नाही. एवढंच काय, लोकमान्य टिळक सुद्धा 96ला पहिल्यांदा रायगडला गेले, त्यांनी कधी त्या कुत्र्याच्या स्मारकाचा आणि ह्याचा उल्लेख केलेला नाही. असं असताना हे कुत्रं आलं कुठून, तर माझ्या अभ्यासानुसार की एक कुठली तर एका दंतकथेचा आधार घेऊन राजसन्यास नाटक ज्या राम गणेश गडकरी यांनी लिहिलं, त्यांनी पहिल्यांदा आपल्या नाटकाच्या अर्पण पत्रिकेवर ह्या इमानी कुत्र्याचा उल्लेख केला. आणि ती ती कथा जी आहे ती मूळ आहे, ती गडकऱ्या लिखित स्वरूपातलं कुत्र्याचं स्मारक हे गडकऱ्यांच्या नाटकातून तयार उद्भव झालेलं, त्याचा जन्म हा गडकऱ्यांच्या नाटकातून झालेला आहे या कुत्र्याचा. आणि मग 1926ला समाधीचा जीर्णोद्धार पूर्ण झाला. तो जीर्णोद्धार ब्रिटिश शासन त्यावेळेचं आणि शिवाजी रायगड स्मारक समिती या दोघांच्या संयुक्त ह्याच्यातून ते झालेलं होतं. 26ला पूर्ण झालं, 36ला हे स्मारक उभं केलं गेलंय, कारण तिथं शिलाफलकच तसा आहे आणि माहिती सुद्धा कागदोपत्री तशीच आहे की 36ला एक कुत्र्याचं स्मारक तिथं उभं केलं. ते त्या गडकऱ्यांच्या नाटकाच्या आधारावर उभं केलं, कारण आज सुद्धा त्या स्मारकावर गडकऱ्यांच्या राजसन्यास नाटकाचा शिलाफलकच तिथं कोरलेला आहे संगमरवरामध्ये. त्यामुळे त्याचा मूळ हे नाटक आहे आणि हे नाटक शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांची बदनामी करणारं आहे. हे आता सर्व जगजाहीर झालेलं आहे की ते नाटकामध्ये अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन या छत्रपती परिवाराची, एकंदरीत छत्रपती परिवाराची बदनामी झालेली आहे.
खरं तर एका बाजूला महाराजांचं स्मारक आहे आणि त्याच्या समोरच हे कुत्र्याचं स्मारक आहे. या संदर्भात इतिहासामध्ये याची नोंद नाही आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा यापूर्वीच्या नेत्यांनी याची दखल घेतली नाही का?
आता ह्याच्याविषयीच एक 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 कथा म्हणण्यापेक्षा वास्तव असं आहे की 2000 साली मी तर रायगडला 96-97 पासून वयाच्या 15-16 वर्षापासून जातो, तर 2000 साली शोध शिवसमाधीचा नावाचं एक पुस्तक गोपाळ चांदोरकर नावाच्या पुण्याच्या व्यक्तीने एका लिहिलं. ते आर्किटेक्ट होते आणि रायगडचा अभ्यास करतोय म्हणून ते नकाशे वगैरे करायचे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी अशी मांडणी केली की शिवाजी महाराजांची जी अष्टकोनी आकाराची जी समाधी आहे, जो चौथरा आहे, मूळचा चौथरा, तो शिवाजी महाराजांच्या समाधीचा चौथरा नाही आहे, तर तो स्तंभाचा एका चौथरा आहे. आणि शिवाजी महाराजांच्या